हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
कुठे आले ते?
काही नाही, कारखाना साईटवर आलो होतो आणि इथं बघायला आलो होतो की काय सुरू आहे काय नाही, आणि अजून पण काही सुरू नाही.
तुमच्या वाढदिवसासाठी आलो होतो आम्ही शुभेच्छा द्यायला. आम्हाला कळलं तुम्ही इकडे आले का?
हो, आज सालाबादाप्रमाणे माझा आज वाढदिवस आहे आणि दरवर्षी वाढदिवस मित्रांच्या सोबत आणि परिवारासोबत आपण साजरा करत असतो. पण मी आवर्जून आपल्या सर्व माझ्या मित्रपरिवाराला, माझ्या हितचिंतकांना आणि माझ्यावर सगळं प्रेम करणाऱ्या माझ्या बंधू भगिनींना सगळ्यांना मी आज आपल्याला सांगू इच्छितो की आत्ताच काही 20-25 दिवसापूर्वी आपल्या देशावर एक मोठा आतंकवादी हल्ला झाला आणि पहलगाम येथे आपले 27 निरपराध परिवारातील लोक ज्यांना धर्म विचारून मारलं गेलं आणि तिथं ते मृत्युमुखी पडले. म्हणून मी ठरवलं की आपण देखील एक जबाबदार नागरिक आहोत, जबाबदार समाजकारणात राजकारणात जबाबदार पदाधिकारी देखील आहोत. म्हणून मी ठरवलं की आपण ह्या आत्ताच झालेला जो काही दहशतवादी हल्ला आहे आणि त्याच्यात जे परिवार आज उघड्यावर पडलेत आणि त्याच्यातच आपण आपला वाढदिवस कसा काय साजरा करावा, समाजमनाचा देखील विचार केला पाहिजे, अशी एक सामान्य भावना नेत्यांकडनं म्हणा किंवा त्या त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून सामान्य लोकांना असते आणि त्याचं देखील आपण पालन केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणूनच कुठल्याही प्रकारचा वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय मी आज घेतला आहे आणि कुठेही काही आपण जे काही आयोजन असेल ते मी त्याच्यात सहभागी होणार नाही.
तुमचे कारखान्याच्या आंदोलनाचे काय झालं?
कारखान्याचं आंदोलन आत्ताच मागे आदरणीय आपल्या या कारखान्याचे जे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष महोदयांनी या संदर्भात एक निवेदन केलं होतं आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांनी त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की 15-20 दिवस नंतर काहीतरी प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यासाठीच मी आज जवळजवळ 15 दिवसांचा कालावधी लोटला गेला आहे आणि इथं आलो आहे. अजूनही इथं काही सुरुवात झालेली दिसत नाही. मी या माध्यमातून आरोप तर काही करणार नाही, पण माझी ह्या सर्व आदरणीय संचालक असतील, आपले आदरणीय अध्यक्ष असतील, माझी विनंती राहणार की आपण लवकरात लवकर या संदर्भात जे काही योग्य पावलं उचलायची ती उचलावीत आणि हा कारखाना सुरू करावा. आज मी एक संकल्प आवर्जून घेतोय आपल्या सर्वांच्या समक्ष की जोपर्यंत या कारखान्यात बॉयलर पेटत नाही, जोपर्यंत या कारखान्याच्या चिमणीमधून धूर निघत नाही, तोपर्यंत मी कुठलाही माझा जो काही वाढदिवसाचा कार्यक्रम आहे तो साजरा करणार नाही. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी हा कारखाना ज्या दिवशी सुरू होईल, त्यांचा ऊस इथं येईल, त्यांची वाहनं इथं येतील, तोच खरा आपल्या शेतकऱ्यांसाठी तोच दिवाळी दसरा आणि तोच आम्ही त्या दिवशी वाढदिवस आमचा साजरा करणार आहोत. त्याच दिवशी, ज्या दिवशी इथं बॉयलर पेटेल आणि ही आपली चिमणीमधून जेव्हा धूर निघेल, त्याच दिवशी मी खऱ्या अर्थाने इथं येऊन त्या दिवशी वाढदिवस साजरा करेल. तोपर्यंत मला वाढदिवस साजरा करण्याचा माझ्या मनात मुळीच कुठलाही विचार नाही. हा एक संकल्प आहे आणि हा संकल्प पुरा व्हावा ह्यासाठी मी एक प्रामाणिक भावना ठेवून आपल्यासमोर घेऊन आपल्यासमोर आलोय. आणि खऱ्या अर्थाने हा तालुक्याचं हृदय आहे, तालुक्याचा श्वास आहे हा आपला शिरपूर साखर कारखाना. आणि इथूनच खऱ्या अर्थाने त्या त्या समाजाचं, त्या त्या लोकांचं विकासाच्याकडे अजून एक पाऊल पुढे पडेल, हा माझा एक विचार आहे. म्हणूनच मी सर्व जे काही ह्या कारखान्याच्या संबंधित जे काही लोक आहेत सन्माननीय, त्या सर्व सन्माननीय लोकांना माझी एक विनंती राहणार आहे की आम्ही देखील सोबत यायला तयार आहोत. फक्त आरोप आणि प्रत्यारोप करून चालणार नाहीये, तर आपली देखील एक जबाबदारी आहे. मी देखील एक शेतकरी आहे आणि संघर्ष कुठपर्यंत करावा याला देखील सीमा असतात. त्याचं एक भान ठेवून मी आणि आमच्या बरोबरचे सर्व तालुक्यातील जे काही शेतकरी बांधव आहेत, आम्ही देखील आपल्यासोबत आहोत हे आवर्जून आपल्याला सांगायला इथं आलोय. 15 दिवसात आपण बोलला होता, काही आपल्या संचालक महोदयांनी देखील तिथं खूप जोराने आणि त्वेषाने त्यांनी आपली भूमिका मांडली होती. निश्चितच त्यांचा उत्साह पाहून मला देखील माझा उत्साह वाढला होता की ठीक, बरोबर आहे, हा कारखाना सुरू होण्याकडे काहीतरी काहीतरी पावलं उचलली जात आहेत. निश्चितच काही कागदपत्रांची काही पूर्तता बाकी असेल किंवा काही अडचणी असतील तर त्यात आपण समजू शकतो. 15 दिवस बोललं म्हणजे की आपण 15 दिवस धरून बसण्यात काही अर्थ नाही, थोडा वेळ लागेल. पण या 15 दिवसामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये हे जे पुढचे काही दिवस आहेत त्याच्यात आपण परत काहीतरी कारवाई कराल आणि निश्चितच सकारात्मकतेकडे जाऊन आपण हा कारखाना सुरू करण्याकामी आपण निश्चितच काहीतरी मोठं पाऊल उचलणार अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी माझ्या सर्व तालुक्यातील माझ्या सर्व बांधवांना आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व हितचिंतकांना आवर्जून सांगू इच्छितो की आम्ही कुठल्याही प्रकारचा वाढदिवस साजरा न करण्याचा एक निश्चय केलेला आहे, संकल्प केला आहे. त्याला आपण देखील आम्हाला त्याच्यासाठी आम्हाला प्रोत्साहन द्याल असं मी एक अपेक्षा, एक साधक बाधक अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. आपल्या शुभेच्छांचा आणि आपण दिलेल्या प्रेमाचा निश्चितच मी आदराने स्वीकार करतो आणि असंच प्रेम आणि आपलं स्नेह आमच्यावर कायम राहील आणि राहणारच आहे एवढं अपेक्षित धरून, या गृहीत धरून मी आपलं हे जे काही आजचं जे काही निवेदन होतं ते संपवतो. जय जवान, जय किसान, जय श्रीराम. धन्यवाद.
आता तुम्ही आंदोलन केल्यानंतर काही 15-20 दिवसांनी तुमचा वाढदिवस आला म्हणून हा योग आला. नंतर जसं इतर राजकारणी निवडणूक आली की कारखान्याचे पीक पिकवतात आणि दिशाभूल करून निवडणुका काढून घेतात, असला प्रकार होऊ नये म्हणून तुम्ही याच्यानंतर किती दिवसात आम्हाला बोलवणार आहेत? कारण कारखाना हा तालुक्याचा आत्मा आहे आणि तो चालू झाला पाहिजे, त्याच्यासाठी सर्व तडफडताय. तर तुम्ही कुठपर्यंत पाठपुरावा करणार आहे?
पाठपुरावा तर आम्ही कायम करणार आहोत. जे जे याच्यामध्ये जबाबदार लोक आहेत त्यांच्याशी आम्ही सकारात्मक होऊन त्यांच्याशी आम्ही संपर्क करणार आहोत आणि त्यांच्याशी ज्या ज्या काही पॉझिटिव्ह चर्चा होतील त्या देखील आम्ही आपल्या.